मित्रांनो, जर तुम्हाला वीस वर्ष मागे घेऊन गेलं तर तुम्हाला आवडेल का तशी लाईफ जगायला? ना मोबाईल, ना टी व्ही, ना इंस्टाग्राम, ना फेसबुक, काहीच नाही. फक्त बघायला भेटेल ते रेडिओ. चला तर आपण वीस वर्ष मागे जाऊया आणि बघूया कसा होता तेव्हाचा भारत, लोक कसे होते, त्यांचं खानपान कसं होतं, सगळं आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, गावात पहिले सगळीकडे लाईट येत नव्हती, फक्त काही ठिकाणीच राहायची, पण तिथेही एक तास दोन तास एवढीच लाईट भेटायची. आता मोदी पंतप्रधान आहेत, तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांची सत्ता होती. वीस वर्षांपूर्वी लगभग शंभर करोड लोकसंख्या होती. हा तोच काळ होता जेव्हा कम्प्युटरने लोकांच्या मनात जागा बनवली होती. पण तेव्हा खूप कमी जण कम्प्युटरचा वापर करत होते, कारण तेव्हा सगळ्या लोकांची फायनान्शियल कंडिशन सारखी नव्हती. आपण आता मोबाईलचा विचार केला तर एक टचने आपल्याला सगळं नॉलेज भेटतं, पण पहिलेच्या जमान्यात फक्त नोकियाचा एक भारी भरकम फोन आपल्याला बघायला भेटायचा. पण आता मोबाईल शिवाय लोकांचं पान पण हलत नाही. मित्रांनो, आपण दोन हजार या वर्षाला गोल्डन इरा म्हणू शकतो, कारण भारत चांगल्यापैकी प्रगतीच्या पथावर होता. तुम्ही तो काळ जगलाय का? का तुम्ही तेव्हा लहान होते का नुसता तुमचा जन्म झालेला होता? हे तुम्ही कमेंट करून सांगा. मी दोन हजार या वर्षाला गोल्डन इरा म्हणते, कारण तेव्हा ना पोल्युशन होतं ना महागाई होती आणि लोकांचा तो जगण्याचा अंदाज निराळाच होता. आज मोबाईल फोनवरून नजरा हटत नाही, पण तेव्हा रस्तेच्या रस्ते माणसांनी भरगच्च भरलेले राहायचे. पहिले लहान पोरं खेळायला जायचे, मोठे पोरं त्यांच्या मित्रांसोबत फिरायला जायचे, पण आता तसं काहीच बघायला भेटत नाही. वीस वर्षांपूर्वीचा काळ सुनेरा होता, कारण आपण बिना मोबाईलचं बिना सोशल मीडियाचं शांततेत जगत होतो आणि पहिले घरच्यांच्या सोबत टाइम स्पेंड करत होतो. पण आता जेवताना मोबाईल, झोपताना मोबाईल, झोपेतून उठल्यावर मोबाईल. आता तुम्हीच अंदाज लावा की पहिले लोकसंख्या शंभर करोड होती, आता तीच लोकसंख्या एकशे चाळीस करोड झाली आहे. म्हणजे वीस वर्षात तब्बल चाळीस करोड लोकसंख्या वाढली आहे. पहिले लोक फॅन किंवा एसी नव्हते चालवत, म्हणून तेव्हा वीज बिल पण कमी येत होतं. आणि पहिले लोक मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरत नव्हते, ते सायकलीने पायी पायी जात होते, म्हणून पॉल्युशनही होत नव्हतं. आपण सगळेजण आता मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरत आहोत, तर पेट्रोल डिझेलच्या किमती तर वाढणारच ना. पहिले फास्ट फूड वगैरे काहीच नव्हतं, म्हणून लोक घरीच हेल्दी खात होते. पण आता काही उलट सुलट खाता म्हणून आजार वाढताय. त्यातच लोकांची निम्मी सिम्मी सॅलरी जाते आणि उरलेले सुरलेले पैसे बॅलन्समध्ये निघून जाता. आता ब्रँडेड कपडे घालायला लोक आपली शान समजता, पण वीस वर्षांपूर्वी लोक त्या कपड्यांकडे बघत सुद्धा नव्हते. आता खर्च एवढा वाढेल तर महागाई नक्कीच वाढेल ना. पहिले लोक दहा तास काम करायचे तेव्हा त्यांना शंभर रुपये भेटायचे, आता एक दिवसाला लोक चारशे रुपये कमवताय. तेव्हा लोकांची कमाई नक्कीच कमी होती, पण तेव्हाचे शंभर रुपये आत्ताच्या हजार रुपयाप्रमाणे होते. तेव्हा सगळ्या वस्तू स्वस्त होत्या, लोक खुश होते, कोणीच महागाईच्या नावाने रडत नव्हते आणि कमी पैशात चांगली लाईफ जगत होते.
वीस वर्षांपूर्वी एक लिटर पेट्रोलची किंमत पंचवीस रुपये होती आणि डिझेलची किंमत चौदा रुपये होती. आता जर आपण पेट्रोलची गोष्ट केली तर शंभर रुपयाच्या पुढे गेलंय आणि डिझेलची पण तीच कंडिशन आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे सोन्याचे भाव आता वाढले. पहिले दहा ग्रॅम सोन्याची किंमत पाच हजार रुपये एवढीच होती आणि आता तीच किंमत सत्तर हजार रुपयांपर्यंत झाली. आणि गॅस सिलेंडरची गोष्ट केली तर तेव्हा दोनशे चाळीस रुपयाला एक सिलेंडर भेटायचं आणि आता तेच अकराशे बाराशे रुपयाला भेटतंय. पहिले लोक आरामात जगत होते, आता लोक धावपळीचं जीवन जगताय. म्हणजे लोक आता पैशांच्या मागे धावताय हे म्हणायला काही हरकत नाही आणि त्यातच केव्हा आयुष्य संपून जातं तेही समजत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या.